नमस्कार मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या तर मी भिजवतोय बघा, हे चेहऱ्यावरती पाणी पण उडालेलं आहे माझ्या. आणि इकडे रेन पाईपाला पाणी हे बघू शकता, इथं रेन पाईप लावलेला आहे, बारका दिसत पण नाही, इतकं बारीक धार आहे त्याच्या. तर असू द्या, तर माझा जीवन प्रवास सोशल मीडियावरचा यूट्यूबवरला 16,400 म्हणजे 500 होत आलेत. इथपर्यंतचा प्रवास कसा झाला मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बरेच जणाला सोशल मीडियावर यायचं असतंय, तर त्यासाठी मी एक प्रेरणा म्हणून तुम्हाला मिळावं त्यासाठी मी व्हिडिओ काढतोय. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मंडळी. तर मी गेले एक 2 वर्षे व्हायले, म्हणजे झालेच म्हणायचं आता. तर मी विहिरीवर जात होतो कड्यावरती, त्यावेळेस मी चालू केलेलं. आणि हे मोबाईल मी 9,000चा घेतलेला पहिला शूट. आणि असंच व्हिडिओ काढीत काढीत काय झालं की माणसं आली की मी कॅमेरा लपवून ठेवायचो आणि माणसं गेली की नंतर अजून शूट करायचो. आणि मग ते क्लिप घेतलेल्या VN ॲप्लिकेशनमध्ये आपण त्या जोडून जोडून त्याचं सगळा व्हिडिओ तयार करायचा. आणि जर कुठं काही बोललं असलं कोणी तर ते व्हिडिओ मधला आवाज म्यूट करायचा आणि नंतर पुन्हा व्हॉइस ओव्हर द्यायचं. तर असं करून करून मी आत्तापर्यंत जवळजवळ 1300-1400 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत, शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ म्हणून दोन्ही मिळून. आणि आपल्या लाँग व्हिडिओमधून चॅनल मॉनिटाईज झालेलं 67,000 लोकांनी बघितलेला आपला बोरवेलचा एक व्हिडिओ. तर त्याच्यासाठी तुम्ही पण व्हिडिओ बनवा आणि एक सोशल मीडियाचा वापर योग्य पद्धतीनं करा, जसा की मी करत आलो आहे आणि इथून पुढे पण करत राहणार. आणि तो कोणाला जर अडचण पडली तर आपल्याला कमेंट करा. कोणाला जर म्हणजे चालू केल्यानंतर बरेच अडचणी येतात, जसं की मॉनिटाईज कसं करायचं, काय कसं वापरायचं, काय नाही, बँक अकाउंट कोणतं जोडायचं, पैसे कसे येतात, भरपूर असे प्रश्न असे माझे पण माइंडमध्ये होते. गुगल ॲडसेन्स कसं खोलायचं, काय करायचं, त्याला पिन कसा येतो, काय होतो, तर भरपूर असं म्हणजे माहिती घ्यावं लागते या. तर अशी मी पहिल्यांदा माहिती 2 महिने घेतली होती आपल्या यूट्यूबवरती. लाईव्ह बघायचो दुसऱ्याचं कसं करतात, काय करतात, आणि त्याच्यामधून माहिती घेऊन मी सद्यस्थितीला 16,500च्या जवळजवळ आपले सबस्क्रायबर मी गेन केलेत, म्हणजे एक सासवलेले म्हणायचं. आणि तुमच्या सगळ्याचं प्रेम जिंकलं हे करून मी आतापर्यंत इतक्या लेवलला पोहोचलो आहे. तर इतक्या लेवलला पोहोचण्यासाठी मला भरपूर असं मेहनत करावी लागली आणि लोकांचं ऐकून पण घ्यावं लागलं. पहिल्या पहिल्यांदा म्हणतात की बाबा काय येड्यावानी करायला लागले, असंच करायला, तसंच करायला, तर कोणाकडे लक्ष द्यायचं नाही आणि जास्त करून पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवा. मी बनवीत नाही जास्त करून, मी शेतातच असतो त्याच्यामुळं. तर पब्लिकमध्ये जिथं जाताल तिथं व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. आणि इथून पुढे मी पण प्रयत्न करेन जास्तीत जास्त तसे व्हिडिओ टाकायचे कुठे गेलं तर. तर त्या पद्धतीनं तुम्ही पण व्हिडिओ बनवा आणि चांगलं एक म्हणजे तुमचं एक बेस्ट चांगला तयार करा आणि सोशल मीडियाचा योग्य वापर करून तुम्ही पण आमच्यावानी असं थोडं सोशल मीडियाचा वापर चांगल्या पद्धतीनं करा. जसं की मोबाईल भरपूर लोक महागडे घेतात आणि महागडे मोबाईल घेऊन त्याचा वापर काहीच करीत नाहीत, फक्त फोटो काढणे, हे करणे, ते करणे असं करतात. तर तसं न करता त्याचा वापर चांगल्या पद्धतीचा करा. जसं की माझा 9.5चाच मोबाईल आहे, म्हणजे 9,500चा, आणि त्याच्यामधून मी सुरुवात केलेली हळूहळू हळूहळू आणि आज मी ह्या स्टेपला आहे. तसं तुम्ही पण ह्या स्टेपला येऊ शकता मित्रांनो. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की मेहनत करायची जर जिद्द असेल तर कोणी कोणत्या पण शिखरावरती पोहोचू शकतंय. तर असा माझा जीवन प्रवास आहे. हे बघा, इथं आपली विहीर आहे, ही अशीच विहिरीचे ही ते सगळे व्हिडिओ काढीत असतो. या काय पाणी द्यायलोय, असं करायलो, तसं करायलोय, सगळी लाईफस्टाईल आपली शेतामधली काय कामं असतात काय नाही, ही सगळी कामं मी आतापर्यंत दाखवत आलो आहे आणि त्याच्यामधूनच माझं चॅनल पण मी मोनिटाईज केलं. तर तसंच तुम्ही पण चॅनल चालू करून त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करीत करीत तुम्हाला पण सवय लागेल, जसं की मला पण लागली आता सवय व्हिडिओ काढायची. तर होईल तेवढं पब्लिकमध्ये व्हिडिओ काढा, तुमचं पण चॅनल लवकरात लवकर मोनिटाईज होऊन जाईल. आणि आत्तापर्यंत बघा आपले $100 तर पूर्ण झालेलीच आहेत आणि पेमेंट पण येईन एक 4 दिवसामध्ये, नंतर तुम्हाला व्हिडिओ टाकेल मी. तर हे होता आजचा आमचा आतापर्यंतचा जीवन प्रवास कट शॉर्टमध्ये. तर इथपर्यंतच आहे सध्या, तर बाकी सगळं काही व्यवस्थित आहे आमच्या चॅनलवरती आणि आमचं पण. तर तुम्ही चॅनल सुरू करताय का मग सांगा कमेंट करून नक्कीच, आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून.